जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिर विद्यालयाचे स्काउट शिक्षक नरेंद्र गुरव यांना पंतप्रधान ढाल स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा सर्वोदय विद्या मंदिर विद्यालयाचे स्काउट शिक्षक तथा कलाशिक्षक नरेंद्र गुरव यांनी पंतप्रधान ढाल स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता, त्यांचा राज्यात प्रथम क्रमांक आला होता, म्हणून त्यांना पंतप्रधानांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र, शिल्ड नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते नंदुरबार येथील बिरसा मुंडा हॉलमध्ये देण्यात आले. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी सौ वंदना वळवी, जिल्हायुक्त गाईड सौ रत्ना रघुवंशी, जिल्हा मुख्यालय आयुक्त गाईड सौ वर्षा जाधव, जिल्हा ट्रेनर हेमंत पाटील, जिल्हा संघटक महेंद्र वसावे, जिल्हा संघटक गाईड संगीता रामटेके, ज्येष्ठ लिपिक ज्ञानेश्वर सावंत आदींच्या उपस्थितीमध्ये देण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.